हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आज आम्ही भरणार आहे खंडोबाची तळी. तर म्हणजे खरं तर चंपाषष्ठीलाच भरायची होती, पण काही कारणाने म्हणजे आपल्या महिन्याचे जे प्रॉब्लेम्स असतात त्या कारणामुळे मला जमलं नाही. तर ह्या संडेला आम्ही तळी भरणार आहे आणि मी आता सुरुवात केली. सकाळी उठून झाडू वगैरे मारून देवपूजा करायला घेतली. म्हणजे डाळ भाताचा कुकर लावला आहे आणि ही वांगी ह्यांनी रात्रीच आणली होती. खंडोबाला वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात आणि भाकरी बाजरीची ह्याचा निवद लागतो. तर मी आता देवपूजा करायला घेतली. त्याच्या आधी मी फरशी पुसून घेते.
आणि इकडं काय झालं बघ.
तर आता बाकीचं काम तर झालंय, फक्त आता म्हणजे देवपूजा फरशी वगैरे तर झालंय. तर राहिलंय ते फक्त आता भरीत आणि डाळीला तडका द्यायचा आहे, भाकरी करायची. तर मी असं वांग भाजायला ठेवलं, चूल तर नाही आहे त्यामुळे मी असं ऑप्शन निवडला, आता काय करू म्हणून असं भाजून घेते.
भरीत बघा असं.
नाहीतर म्हणचाल की चुलीवर भाजायचं होतं, पण चूल नाही आता आणि त्यामुळे गॅसवरती मी भाजते. मी भाजून घेतलं होतं, त्याची अशी साल काढून घ्यायची. खूप छान होतं, म्हणजे म्हणतात ना भरीत.
भरीत. वांग्याचं भरीत.
हो, आणि असं वाटतं की माझ्या देवाचं किती साधं जेवण आहे आणि अगदी टेस्टी जेवण आहे.
<laughs>
म्हणजे मला पण मी पहिल्यांदा खरं तर लग्न झाल्यावर आहे ना, मी तळी भरायला आम्ही ज्यावेळेस लागलो त्यावेळेस मी टेस्ट केलं, तेव्हापासून मला एवढं आवडतं ना. पण आम्ही घरी आहे ना नेमकं ह्याच टायमिंगमध्ये बनवतो चंपाषष्ठीच्या. तर खूप छान असं
पण एक गोष्ट सांगू का, म्हणजे गडावरचं पण मी थोडंसं टाकलं याच्यामध्ये. मी गेलो होतो चंपाषष्ठीच्या दिवशी वरती गडावर, तर रात्री आम्हाला जवळजवळ 4 वाजता पहाटे जेवण भेटलं होतं. ते पण असंच होतं, बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, कांद्याची पात, भात वगैरे असं भेटलं होतं. मी तुम्हाला दाखवल हो, म्हणजे जर तुम्ही जात नसाल ना, म्हणजे असं गडावरती किंवा येत आहे खालनच पाया पडतात, तसं करू नका. तुम्ही 100% वरती जावा आणि सगळं फिरून बघा. म्हणजे तुम्ही एक भरपूर जण असं नाही का खालनच गड बघत असतील किंवा खालच्या गडाला जात असतील. मागं अजून एक गड आहे, म्हणजे कडेपठार.
कडेपठार, जे मेन गड आहे, म्हणजे कडेपठारवर देव उतरले होते सगळ्यात आधी.
तर तिकडं पण तुम्ही जावा, तिकडं पण म्हणजे थोडंसं चढायला थोडंसं हे होता, थकतो माणूस.
आणि
पण तुम्ही गेले ना, जर पावसाळ्यात गेले तर तुम्हाला मी तर म्हणाल की तुम्हाला म्हणजे कैलास पर्वत दिसल असं पण म्हणू शकतो, शिखरच आहे ते असं म्हणाल. आणि असं साक्षात गेल्यानंतर म्हणजे तिथं भरपूर बघण्यासारखं आहे, तर नक्कीच जावा. आणि त्या दिवशी तिकडे हे जेवण असतं, मी टाकलं आमच्या थोडासा ब्लॉग टाकला, मी जाताना घेतला होता थोडासा, तर तो पण पोरं पोरं होता आम्ही,
मी तर नव्हते गेले, तुम्हाला आधी सांगितलं. हे मुलं मुलंच गेले होते रात्रीचं, पूर्ण रात्रभर, म्हणजे सकाळीच आले होते.
नाही सकाळी आलो होतो, मजा येते. तर तुम्ही पण जर जात नसाल तर नक्कीच जावा, तुम्हाला मजा येईल. तर चला पुढचं बघूया. आता हे वांगे जे सोलून झालेत,
वांगे गरम आहेत आणि मी त्याची साल काढून घेतली आहे आणि तेल सुटले, बघू शकता तुम्ही बघा.
हम्म.
तेल सुटले म्हणजे मी थोडंसं तेल लावलं होतं वरनं भाजताना, पण ह्याचं तेल निघायला लागले बघा ना कसं.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा लसूण टाकायचा आहे आणि कांद्याची पात वरनं टाकायची आपल्याला, किंवा कांदा तुम्ही कांद्याची पात अशीच खाऊ पण शकता.
हम्म. अशी ठेव खायला ती मला, मी पण असंच म्हणतो.
आणि अशीच म्हणजे भरपूर आहे,
वरती नको टाकू, खालीच ठेव खाली.
टेस्टी लागते कारण की खूप मस्त लागते. तर आता डाळ तर झाली.
इकडं वरण झालं तिचं. आता आरुषने पसारा काढला बघा.
बापरे, कधी
अवनी. हम्म.
आता भाजी तर झाली आहे, त्यात कांद्याची पात कापून थोडी नंतर वरणा टाकायची. पण मला भाकरी करायची.
भाकरी कडक भाकरी बनवून एक माझ्यासाठी.
बर, भाकरी करायची.
आईचं आगमन झाले.
बारीक बारीक भाकर केली.
नाही करते मी झाल्याच्या.
जेजुरी गडाला होत भांडाऱ्याच सोन र, भांडाऱ्याच सोन. कडक बनवते ना?
कडक नाही बनवलं,
नाही बनवली
कडक मग तव्यावर ठेवायला लागेल, कडक होईल.
मग ठेव ना, बनवून ठेव एक.
झाल्यावर ठेवते.
हम्म.
तर परड्या भरून घेणार आहे मी आता आणि भंडारा वगैरे व्हायला देवाला. त्यानंतर हळदी कुंकू लावून घेतलं मी परड्यांना सगळ्या. तर खोबरं वाटी ठेवलं, भंडाऱ्याची खोबरं वाटी भरून देवाचा मान असतो, तर तो मी त्यांना ठेवला. तळी आणली होती यांनी. तर तुम्ही कशा पद्धतीने करता हे सुद्धा नक्कीच सांगा. सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते, आम्ही याच पद्धतीने नेहमी करतो. हात धुवून येऊ का मी एकदा? पान सुपारी ठेवायच्यात ना, पानं खाली ठेवायची हो, बरोबर पडतं. सुपारी पण ठेवायला लागते ना. सुपारी होती का आपल्याकडं?
असेल बघ.
देवाचं खाल का मग तुम्ही?
हा.
है ना?
नाही, देवाला देवाला राहू दे ना, माझा एक ठेव की तिथं, काय होतंय? इथं ठेव अलीकडं हो इथं.
अरे रुमाल दे का जरा. हे म्हणतोय येळकोट येळकोट घे म्हणायचं. काय म्हणायचं? हा, बरोबर ना? येळकोट येळकोट घे. येळकोट येळकोट घे, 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 येळकोट येळकोट. जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
त्यांना एक एक निवद द्या सगळ्यांना उचलून, ते पानासकट द्या.
राईसला घे कोपऱ्यातला. कधी आवाज आहे?
ते देवाचं आहे. किती पोर आहे? 5-6 झाले वाटतं.
हा, ना मग एक वाढलं. देवाचं नैवेद्य आहे ना देवाला.
देवाचं राहू द्या देवाला, तुम्हाला देते मी.
खावा, खाऊन जावा.
खावा आता, इथे खाय लागता तुम्हाला. काय सोहम, ताट देऊ का तुला? तू पण काय लागता आरुष?
ताट दे.
सगळं काय झालंय आणि का म्हणजे जे तळी भरायचा कार्यक्रम पूर्ण झालाय आणि आम्ही जेवायला बसलोय. आई येतात ते अजून <laughs> आईची वाट बघतोय. तर टेस्ट करून मस्त असते खूप, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि खूप छान लागते भाजी आणि भाकरी. या जेवायला, या जेवायला.
या मग या जेवायला, जेवून घेतो आता. कडक नाही केली का माझ्यासाठी?
अरे रे, विसरून गेले.
विसरून गेले का? तर सांगतो तुला कसं झालंय. तर धन्य मस्त आलं.
लक्ष्मी.
खाल्ली का?
<laughs>